नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र गोविंद. आज बी STV farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज विषय घेऊन आलेलो की ते म्हणजे की घेवडा पिकामधील तण व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं किंवा आपल्याला खर्च कमी आला पाहिजे, तर ही संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि हा व्हिडिओ कुठंही स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल. आणि आपल्या चॅनलवर कोणत्याही खोट्या प्रकारची किंवा फेक माहिती बी दिली जात नाही शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपासून स्किप न करता बघा, म्हणजे तरच तुम्हाला माहिती भेटणार आहे. कारण काय की शेतकरी मित्रांनो, तुम्ही नुसतं मी औषधाचं नाव बी सांगणार आहे आणि त्याची माहिती सांगणार आहे, त्याचं प्रमाण किती फवारायचं ते सांगणार आहे, कशा पद्धतीने फवारायचं, कोणत्या स्टेजमध्ये फवारायचं आहे हे तुम्हाला सांगणार आहे. ती जर माहिती तुम्ही घेतली तर 100% तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो रिझल्ट भेटणार आहे. अथवा तुम्ही जर अर्धवट माहिती बघितली किंवा अर्धवट व्हिडिओ बघितला तर तुम्हाला माहिती भेटणार नाही किंवा रिझल्ट चांगला येणार नाही शेतकरी मित्रांनो. त्यामुळे स्किप न करता बघा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला दोन पद्धतीनं तर आपल्याला तण व्यवस्थापन करायचं आहे. तर पहिली पद्धत आहे शेतकरी मित्रांनो, ही सर्व शेतकरी वापरते, ती म्हणजे आपल्या मजुराच्या साहाय्याने किंवा खुरप्याच्या साहाय्याने आपल्याला तण घेवडा पिकातील काढायचं आहे. तर तशा पहिली पद्धत म्हणजे ही सर्व शेतकऱ्याला माहिती किंवा सर्व शेतकरी आपण खुरपून घेतो. पण काय कारण असतं म्हणजे आपल्याला मजूर भेटत नसतंय किंवा मजुराची टंचाई असती किंवा जास्त पैसे जातात. तर त्याला पर्याय शेतकरी मित्रांनो, आपण आता कोणत्याही कंपनीनं घेवडा पिकातील तणनाशक काढलेलं नाही आहे किंवा रिकमेंडेशन केलं नाही की हे औषध घेवडा पिकामध्ये जमतं आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, मी मागाल्या 2-4 वर्षापासून घेवडा पीक घेतो आहे. तर गेल्या वर्षी मी थोडाफार प्रयोग केला होता आणि त्यानंतर आपण भरपूर प्रमाणात म्हणजे थोडा आधी फवारून बघितलं आणि त्यानंतर सर्व घेवडा तणनाशकाच्या साहाय्यानं त्याच्यातलं तण व्यवस्थापन आपण केलं होतं. तर 100% चांगला प्रकारे आपल्याला रिझल्ट भेटला होता. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> तुम्हाला औषधाचं नाव लगेच सांगून देणार आहे, ते म्हणजे आमोरा क्रिस्टल कंपनीचा आमोरा नावानं औषध येतं शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामधील तणनाशकात तण व्यवस्थापन करण्यासाठी सोयाबीन पिकामधील. तर ते औषध आहे शेतकरी मित्रांनो, त्यांनी आपल्या घेवडा पिकाला काहीही होत नाही, शॉक बसत नाही किंवा काही होत नाही. आता दुसरे सिजंटा कंपनीचं फिजिप्लेक्स आसन हे बरेच नाव आहेत शेतकरी मित्रांनो, किंवा बरेच तणनाशक आहेत, पण त्यांनी शेतकरी मित्रांनो सोयाबीनला बी शॉक बसतो आणि घेवडा पिकाला हे नाजूक पीक आहे तर घेवडा पिकाला जास्त शॉक बसतो आहे. त्यामुळं दुसरे औषध कोणतेही वापरू नका शेतकरी मित्रांनो. कोणी म्हणी जरी असलं जमतं आहे, पण तसं कोणी म्हणलं तरी बी वापरू नका शेतकरी मित्रांनो. कारण की जर ह्याला शॉक बसला तर शेतकरी मित्रांनो हे पीक आहे पक्षी 2.5 महिन्याचं पीक आहे, शॉक बसला तर त्याला 15 दिवस सुधारायला जातील. त्याच्यामुळं दुसरं कोणतंही औषध वापरू नका शेतकरी मित्रांनो. मी कोणत्या कंपनीची जाहिरात करीत नाही. जर आपल्या शेतकरी बांधवाला फायदा होत असेल तरच मी हे नाव सांगायला, म्हणजे होण्यासाठी हे नाव सांगायला लागलो, कोणत्याही कंपनीची आपण जाहिरात करीत नाहीत. तर आमोरा तणनाशक जे आहे तर शेतकरी मित्रांनो ह्याच्यामध्ये 100% रिझल्ट देत आहे आणि आपल्या घेवडा पिकाला कुठेही थोडाही धक्का लागत नाही. 1-2% थोडाफार झटका लागतोय, पण परंतु असं जे की सिजंटा कंपनीचं जे फिजिप्लेक्स आहे त्यांनी शेतकरी मित्रांनो 50% झटका बसतो. म्हणजे करप थोडंफार असं करपलं पिवळं होणार आहे, पुन्हा करपल्यासारखं दिसणार आहे. तसं कोणत्याही प्रकारचं आपल्या आमोरा जे तणनाशक आहे ते आमोरा फवारल्याच्या नंतर तसं कुठंही दिसणार नाही. तुमचं जसं पीक आहे तशाच पद्धतीनं राहणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, आपल्याला फवारायचं कोणत्या स्टेजमध्ये आणि आपल्याला औषधाचं प्रमाण किती वापरायचं आहे आणि आपल्याला कोणकोणची काळजी घ्यायची फवारताना. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जे औषध आमोरा फवारायचं आहे ते तुम्हाला उगवल्यापासून म्हणजे पेरल्यापासून 5 ते 7 म्हणजे 7 ते 8 दिवसाला चांगल्या प्रकारे घेवडा बाहेर दिसतंय. आणि तिथून पुढं लय झालं 15 दिवसाच्या आतच फवारणी करायची, उगवल्यापासून म्हणजे पेरल्यापासून 15 दिवसाच्या आतच. म्हणजे कारण काय आहे की कमी औषधामध्ये आपल्याला चांगले रिझल्ट भेटते. जर तुमचं आता <clears throat> तुम्हाला दाखवतो शेतकरी मित्रांनो, थांबा, तर हे तुम्हाला दाखवतो शेतकरी मित्रांनो, हे जे असं तण आहे बारीक, हे किती पानावर आहे, 3-4 पानावर तण आहे शेतकरी मित्रांनो. हे 2-3 पानावर तण आहे आता सध्या, पण हे आपल्याला आता जास्त काय दिसत नाही. आणि घेवडा 2 पानावर आहे शेतकरी मित्रांनो. हे आता माता फळाच्या म्हणजे तिसरं पान येण्याच्या अवस्थेत आहे. आणि गवत जे आहे शेतकरी मित्रांनो, हे सुद्धा तिसरं पान आलं आहे किंवा येण्याच्या अवस्थेत आहे, माता फोडण्याच्या अवस्थेत आहे शेतकरी मित्रांनो. हे आपल्याला कधी आता सध्या जरी जास्त दिसत नसेल तर ते ज्यावेळेस 4-5 पानावर येईन त्यावेळेस ते चांगल्या प्रकारचे म्हणजे चांगल्या प्रकारे मोठं होईन शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळं जर पुन्हा हिरवं दिसायला लागलं तर पुन्हा त्याला जास्त रिझल्ट येत नाही शेतकरी मित्रांनो. तुम्हाला फवारणी करायची आहे 15 दिवसाच्या आत, म्हणजे घेवडा असा असताना किंवा हे जरी पान निघालं तर काय अडचण नाही, परंतु घेवडा असा असताना आणि तण असं पाहिजे शेतकरी मित्रांनो. तण जर असं असन म्हणजे असं तण जर असन शेतकरी मित्रांनो, सध्या आता तुम्हाला हे लय दिसा नाही पण भरपूर प्रमाणात तण आहे शेतकरी मित्रांनो ह्या घेवडा पिकामध्ये. तर असं असतानाच तुम्हाला फवारणी करायची. आणि फवारणी करता येईल शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे की असं तण असतानाच फवारणी करायची आहे. आता हे बघा, हे जरी बारीक दिसत असलं तरी ह्याचे 2 पानं येऊन आता हे तिसरं पान चालू झालं यायला. तर शेतकरी मित्रांनो, अशा अवस्थेमध्ये जर तुम्ही फवारणी केली तर तुम्हाला 100% रिझल्ट भेटणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि तुम्हाला काय करायचं आहे की त्याचं जे प्रमाण आहे तर 40 ते 50 ml, 18 ते 20 लिटरची पंप असतो, 18 लिटरचा पंप जे असतो शेतकरी मित्रांनो, त्याला काय करायचं आहे की 40 ते 45 ml घ्यायचं, या जास्त घ्यायचं नाही शेतकरी मित्रांनो. 40 ते 45 ml जर घेतलं तर व्यवस्थित चांगल्या प्रकारे रिझल्ट येतो आहे. आणि हे झालं प्रमाणाबद्दल माहिती. आणि दुसरी माहिती जी आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे की भिजून घ्यायचं. आता हे आम्ही काय केलेलं आहे की पहिलं जे पाणी हे पिंकलरच्या साहाय्याने दिलेलं आहे, संपूर्ण रान भिजून घेतलेलं आहे पिंकलरच्या साहाय्यानं आणि त्यामुळं आपला घेवडा जे आहे तर संपूर्ण जेवढं बी पडलं आहे तेवढं उगून निघालेलं आहे. ही झाली आणि उगवण्याबद्दल किंवा पेरणीबद्दल तुम्हाला मी माहिती दिलीच होती. आणि जर तुम्हाला <clears throat> आता काय करायचं आहे की प्रमाणाबद्दल तुम्हाला माहिती सांगितली, परंतु डबल आणखी एक दुसरं पाणी जे आहे शेतकरी मित्रांनो तर पिंकलरच्या साहाय्यानं भिजून घ्यायचं. आता ह्याला सरी काढलेली, सरीमध्ये हे घेवडा पेरलेला. जर तुम्ही सरीनं पाणी देता, असं सरीनं जर पाणी देता तर इथपर्यंतच तुम्हाला भिजलेलं दिसन इथपर्यंत, पण हे वरी भिजणार नाही आणि हे कोरडं राहिल्यामुळे ह्याच्यामध्ये तुम्हाला रिझल्ट ह्या वर्मावर येणार नाही. वरी सरीवर वरच्या हे मध्ये रिझल्ट येईन पण परंतु वरी रिझल्ट येणार नाही. त्याच्यामुळे काय करा की तुम्ही स्प्रिंकलरच्या साहाय्याने डबल भिजून घ्या किंवा तुमच्याकडे स्प्रिंकलर नसेल तर काय अडचण नाही, मधलं आपलं दांडाने भिजून घ्या आणि तुम्ही फवारणी करा. म्हणजे काय होईल की जर ओलं रान असेल आणि जर तेज म्हणजे गवतावर जर चांगलं तेज असेल तर तुमचं गवत किलर खट, तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, किलर खट जळून जाणार आहे. काही कोणत्याही प्रकारचं तण राहणार नाही. हे आता सध्या जरी तुम्हाला कमी दिसत असेल पण 8 दिवसांना बघितलं तर तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो सगळं हिरवंगार झालेलं दिसणार आहे. त्याच्यामुळं ह्या टायमिंगमध्ये जर तुम्ही व्यवस्थित फवारणी केली तर तुमचं तण क्लिअर कट होणार आहे. जर तुमचं तण शेतकरी मित्रांनो जरी असं जरी झालं शेतकरी मित्रांनो, हे जे गवत दिसतंय हे जरी ह्यावडाला जरी गवत झालं तरी क्रिस्टल कंपनीचं जे आमोर आहे त्यांनी जळणार नाही, फक्त हितकं जळणार, हितकं जळणार, शेबूड जसं आहे तसं राहणार खालचं, मग नंतर आणखी फुटणार आहे. त्यामुळं शेतकरी मित्रांनो फवारण्याचे ज्या टायमाला म्हणजे टायमिंग म्हणजे 15 पेरणीपासून 15 दिवसाच्या आतच फवारणी करा. त्याचं प्रमाण जे आहे 40 ते 45 ml घ्या आणि आपलं रान जे आहे ते व्यवस्थित वलून घ्या. आणि तुम्ही जर मजुराच्या साहाय्यानं कोळप्याच्या साहाय्यानं जर कोळपायचं आणि खुरपायचं म्हणलात तर तुम्हाला हे जी सरीमध्ये हे केलेलं आहे तर कोळपं पक्षी ह्याच्यातच चालणार आहे. इकडं कोळपं हाणता येणार नाही तुम्हाला. जे हे जे वरम आहे ह्याच्यावर कोळपं हाणणार नाही, हाणता येणार नाही. हे हाणतान पण इतकं खुरपायला मात्र तुम्हाला जास्त आणि लई मजूर लागणार, जास्त प्रमाणात मजूर लागणार आहे. त्यामुळं शेतकरी मित्रांनो तुम्ही काय करा, क्रिस्टल कंपनीचं 100% चांगल्या प्रकारे रिझल्ट देत आहे. पक्षी तुम्ही काळजी एक घ्या, टायमावर हाणा, जास्त तण मोठं होऊन द्या नका, 15 दिवसाच्या आता हाणा. ही होती आजची माहिती शेतकरी मित्रांनो, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.